नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरामधील लाडक्या बहिणींसाठी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने धमाल होम मिनिस्टर कार्यक्रम नांदगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पार पडला. यावेळी Bigg Boss Marathi season three व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील आणि होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, नांदगाव विधानसभेचे माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहाडाय, महिला तालुकाध्यक्ष अपर्णा देशमुख, महिला नांदगाव शहराध्यक्ष सीमा राजुळे, युवक तालुकाध्यक्ष सोपान पवार तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
मध्ये पार्टिसिपेट करावं, पण मला कधी चान्सच नाही मिळाला. तर अ, मला आज चान्स मिळाला आणि म- मी पैठणी, म्हणजे माझा पहिला नंबर आला आणि मी पैठणी मिळवते आहे. त्याबद्दल अ, खूप खूप धन्यवाद समीर भाऊ भुजबळांचं आणि योगिताताई सोनस, बाकीचे ज्यांनी पण हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांच्यामुळे मला संधी मिळाली आणि गिफ्ट पण मिळालं. खूप खूप धन्यवाद सर्वांचं, खूप धन्यवाद.
ठेवलेला आहे.
हे कार्यक्रम ठेवला पक्षाने ठेवला, पक्षाने ठेवलेला आहे.
आपला वाढदिवसानिमित्त कार्यक्रम हा हा पक्षानिमित्त.
दुसरं काय असेल तुम्हाला त्याच्याबद्दल?
बरं, आजचा जो कार्यक्रम ठेवलेला होता त्याच्याबद्दल थोडंसं आता तुम्ही नांदगाव तालुक्यात अं, रणहात याच्याबद्दल काही अडचण नाही, तुमचं काय महत्वाचं?
तो काही विषय नाही. नवरात्र उत्सव चालू आहे आणि पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रम चालू आहे. आज आपण बघितलं तर नांदगाव मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराई सुद्धा प्रचंड वाढली. म्हणून दोन तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये जे सी बी, ट्रॅक्टर, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अ, अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्याकडे मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे ते जे मंडळ जे इथे आहेत, अ, नांदगावचं आता जे मंडळ आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होता, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.